पाण्याचा एकही थेंब न वापरता अगदी 3 ते 4 महिने सहज टिकणारे अगदी चविष्ट असे मेथीचे लाडू कसे बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी सुंदर असे आपले लाडू हे तयार झाले. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढेच तोंडात टाकतात विरघळतील एवढे चविष्ट असे मऊसूत आपले लाडू हे तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मग मेथीचे लाडू बनवण्यासाठी लागणारा पहिला इन्ग्रेडियंट्स म्हणजे मेथीचं पीठ. हे मेथीचं पीठ घेतलंय बरोबर वजनाला अर्धा किलो आहे. तर त्यानंतर लगेचच काय केलंय, साईडला अर्धा किलो मेथीच्या पिठासाठी 2 किलो मी गव्हाच्या पिठाचा वापर करते. आता आपल्याला मेथीचे लाडू कितपत कडू हवे त्यानुसार आपण मेथीचं पीठ हे वापरा किंवा गव्हाचं पिठाचं प्रमाण जास्ती कमी आपण आवडीनुसार करून घ्या. जर तुम्हाला अगदी कडू जास्ती आवडत असतील तर तुम्ही इथे अर्धा किलो मेथीच्या पिठासाठी 1 किलो आपलं गव्हाचं पीठ वापरलं किंवा तरी काही हरकत नाही, अर्धा किलो किंवा 1.5 किलो वापरलं तरी काही हरकत नाही. जर आता इथे आपण जे गव्हाचं पीठ घेतलंय ते मी गहू काय केलं तर त्यांना धुवून घेतलं होतं. त्यानंतर एक दिवसासाठी ओले गहू आपण एका कापडात बांधून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याला थोडं सुकून घ्यायचं, म्हणजे आपलं सहज आपल्याला त्याचं पीठ हे तयार करता येईल. अशा पद्धतीने आपले गहू हे सुकून घ्यायचे, अगदी जास्ती देखील आपल्याला कोरडे असे सुकून घ्यायचे नाही. त्यानंतर ते गहू वाळलेले गिरणीमध्ये जाऊन त्याचं छान रवेदार असं आपलं पीठ हे दळून आणायचं आणि ते जे पीठ असतं ते एका अर्ध्या साडीने किंवा अगदी बारीक चाळणीने गाळून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे ओल्या गव्हाचं पीठ हे तयार करून घेतले. जर तुम्हाला अगदी डिटेल्समध्ये याची माहिती हवी असेल तर मी आय बटनला तुम्हाला व्हिडिओ हा पीठ कशा पद्धतीने तयार करायचं ते तुम्हाला देऊन ठेवेन, जेणेकरून तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने पटकन ते पीठ हे तयार करता येईल. यामुळे काय असतं, आपले जे लाडू असतात अजिबात चिकट तयार होत नाही किंवा टाळूला खाताना लागत नाही किंवा अगदी चविष्ट पौष्टिक असे आपले हे मेथीचे गव्हाचे पिठाचे लाडू हे तयार होतात. तर इथं आपलं मेथीचं पीठ आणि गव्हाचं पीठ हे तयार आहे. त्यानंतर पुन्हा आणखी यामध्ये लागणारं बाकीचं साहित्य आपण आता बघून घेऊया. त्यानंतर लगेचच आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स बघणार आहोत. त्याकरिता इथे मी लाडूसाठी लागणारे 100 ग्रॅम काजू आणि 100 ग्रॅम बदाम जे मिक्सरला अगदी बारीक असं त्याचं पावडर तयार करून घेतले. आवडीनुसार आपण जाड बारीक असं पावडर तयार करून घ्या. लगेचच इथे बारीक किसून घेतलेलं अर्धा किलो मी खोबरं हे घेतले, ते देखील किसल्यानंतर मिक्सरला बारीक हे फिरवून घेतले. 100 ग्रॅम अगदी बारीक चिरून घेतलेली खारीक आणि 100 ग्रॅम इथे मी डिंका हा घेतले. पूर्ण ड्रायफ्रूट्सचं आणि डिंकाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर आता हे संपूर्ण लागणारं साहित्य आपलं बघितलं गेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता सर्वात प्रथम आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजण्यासाठी अगदी जाड बुंदाची कढई घ्या, त्यामुळे काय असतं टेम्परेचर अगदी बारीक असतं, म्हणजे अगदी हळूवार असतं आणि त्यामुळे आपलं पीठ हे व्यवस्थित भाजलं जातं.
तर इथे अगदी जाड बुंदाची कढई मी गरम करून घेतली. तर घेतलेल्या पिठापैकी अगदी थोडंसं पीठ यामध्ये टाकून मंद आचेवरती छान गोल्डन, हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला आता हे पीठ सुकं भाजून घ्यायचं. तेलामध्ये देखील आपण हे पीठ भाजून घेतलं तरी काही हरकत नाही किंवा या पद्धतीने सुकं देखील आपण भाजून घेतलं, काही कोरडं देखील आपण भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला अगदी मंद आचेवरती आता हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं अगदी मंद गॅसवरती हे पीठ भाजून घ्या. त्यामुळे काय असतं, पूर्णपणे पिठाचा कच्चापणा जातो, त्यामुळे आपल्या जे लाडू असतात त्यांना बुरशी येत नाही आणि पुन्हा आणखी अगदी ते चविष्ट देखील अगदी छान ते तयार होतात. तर अशाच पद्धतीने मी छान गोल्डन कलर येईपर्यंत पीठ हे भाजून घेतले. त्यानंतर लगेच काय करायचं, एका कढईमध्ये आपण आता ह्या पिठाला काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने उरलेलं संपूर्ण पीठ आता आपल्याला भाजून घ्यायचंय. जेवढं परफेक्ट पीठ आपलं भाजलं जाईल तेवढे छान असे आपले लाडू हे तयार होतात. अशाच पद्धतीने आता संपूर्ण आपल्याला मंद आचेवरती पीठ हे भाजून घ्यायचं आहे. तर आता आपलं काय झालंय, संपूर्ण पीठ हे भाजून तयार झालंय. लगेच ती कढई होती त्याच कढईमध्ये आता आपल्याला डिंक देखील तळून घ्यायचं आहे. तर गरम आपल्या कढई आहे त्यामध्ये लगेचच काय करायचं, आपल्याला अगदी हलकासा डिंक बुडेल अशा पद्धतीने तेल घ्या आणि त्या तेलामध्ये आता आपल्याला जो आपला डिंक आहे तो आता तळून घ्यायचा आहे. अगदी जास्ती डिंक टाकून घेऊ नका, डिंक हा तळल्यानंतर अगदी जास्ती फुलतो आणि त्यामुळे तेलाचं प्रमाण अगदी कमी होतं. त्यामुळे काय होतं, आपला डिंक हा व्यवस्थित भाजला जातो, हे सॉरी तळला जातो. म्हणून काय केलं इथे ह्या पद्धतीने अगदी व्यवस्थित आपण थोडासा डिंक घाला. डिंक घातल्यानंतर लय अशा पद्धतीने चमच्याने त्याला हलवा आणि त्यामुळे काय असं एकसारखा अगदी छान असा आपला डिंक हा तळला जातो. तर डिंक देखील आपल्याला मंद आचेवरती तळून घ्यायचा आहे. आतपर्यंत तो छान तळला गेला पाहिजे. जर तुम्हाला कच्चा डिंक आवडत असेल तर कच्चा देखील आपण घातला तरी काही हरकत नाही किंवा ह्या पद्धतीने तळून देखील आपण घातला तरी काही हरकत नाही. तर आपला डिंक हा छान तळून झाला आहे, अगदी हलका तो तयार झाला आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला डिंक तयार झाला आहे. त्यानंतर उरलेला देखील डिंक आपल्याला अशाच पद्धतीने आपल्याला तळून घेतला आहे. संपूर्ण डिंक आपल्या तळून झाला आहे. त्यानंतर काय करायचं, लगेचच इथं आपला जो अर्धा किलो आपण इथे मेथीचं पीठ वापरलं आहे त्यासाठी इथे बरोबर 1 किलो आपल्याला आता तेल हे वापरायचं आहे. शेंगदाण्याचं, सोयाबीनचं किंवा सूर्यफुलाचं आपल्या आवडीनुसार आपण इथं कुठल्याही प्रकाराचं आपण तेल हे वापरून घेऊ शकतो. फक्त जो स्मेल वास येणारं तेल असेल ते तेल वापरून घेऊ नका, त्यामुळे जे लाडू असतात त्यांचा देखील वास येतो. तर इथे मी सूर्यफूल तेल वापरते. तर आता आपण इथे बरोबर 1 किलो तेल घेतले. 1 किलो तेलासाठी बरोबर इथे मी बारीक चिरून घेतलेला 1 किलो गूळ हा वापरते. गूळ अगदी बारीक असा आपल्याला वापरायचा आहे, त्यामुळे काय असतं, गूळ हा व्यवस्थित पटकन तेलामध्ये विरघळतो आणि त्यामुळे जो पाक तेलाचा तयार होतो तो गुळाचा तेलाचा पाक तयार होतो तो अगदी कडक तयार होत नाही. पटकन आपला पाक, आपल्याला फक्त काय करायचं आहे, गूळ विरघळून घ्यायचा आहे, म्हणून पटकन तो विरघळतो आणि जो पाक असतो तो अगदी कडक तयार होत नाही आणि त्यामुळे आपले लाडू देखील अगदी कडक असे ते तयार होत नाही. तर अशाच पद्धतीने आता एकसारखं आपल्याला पिठाने गूळ हा एकसारखा हलवत त्याला विरघळून घ्यायचा आहे. गूळ आपला तिकडे विरघळतोय तोवर काय करायचं, साईडला आपल्याला आता संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपल्याला भाजलेल्या पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मेथीचं पीठ कच्चंच वापरायचं आहे. मेथीचं पीठ आपण अजिबात भाजून घेतलेलं नाही, त्यामुळे अगदी हेल्दी आणि चविष्ट असे आपले ते पीठ लाडू हे तयार होतात. तर संपूर्ण इन्ग्रेडियंट्स मी आता ह्या पिठात टाकून घेतले. जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले, आवडीनुसार तुम्ही एक्स्ट्राचे कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर संपूर्ण ड्रायफ्रूट्स, मेथीचं पीठ आपण यामध्ये संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर संपूर्ण हे इन्ग्रेडियंट्स आपले मिक्स करून घेतोय. तिकडे देखील आपलं पाक तयार होतोय. गूळ अगदी मंद आचेवरती आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, त्यामुळे काय असतं आपला गूळ अजिबात करपत नाही आणि अगदी छान असा आपला पाक तो तयार होतो. तर तिकडे आपला पाक देखील तयार होतोय, इकडे आपले इन्ग्रेडियंट देखील अगदी परफेक्ट आपण मिक्स करून घेतले आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला तळून घेतलेला डिंक हा टाकायचा आहे. डिंक आपण ह्या पद्धतीने हाताने चुरून वापरला तरी काय हरकत नाही, किंवा तुम्हाला अशा पद्धतीने अगदी मोठे डिंकचे खडे आवडत असतील तर असं देखील आपण राहू दिला तरी काय हरकत नाही. तर मी संपूर्ण जो तळून घेतलेला 100 ग्रॅम डिंक होता तो संपूर्ण यामध्ये आता मिक्स करून घेते. तर इथे आपण प्रमाण कसं घेतलंय, अर्धा किलो मेथीचं पीठ, अर्धा किलो मेथीच्या पिठासाठी 2 किलो गव्हाचं पीठ, कमीत कमी इथे मी अर्धा किलो बारीक चिरून किसून घेतलेलं खोबरं 100 ग्रॅम आणि 100 ग्रॅम काजू बदाम, 100 ग्रॅम इथे मी डिंकाचा वापर केलाय आणि पुन्हा आणखी 100 ग्रॅम आपला खारीकचा पावडर आपण इथे वापरलाय. हे संपूर्ण इन्ग्रेडियंटसाठी इथे बरोबर 1 किलो तेल आणि 1 किलो आपण गुळाचा वापर करून याचा पाक तयार करून घेतोय. पाक कसा तयार करायचा आहे, फक्त आपल्याला जो गूळ आहे तो तेलामध्ये विरघळेपर्यंतच आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघाल गुळाचं पाणी व्हायला सुरुवात झाली, अगदी परफेक्ट ह्या पद्धतीने आपलं गुळाचं पाणी झालं पाहिजे. आणि त्यानंतर काय करायचं, गॅस लगेच आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. जास्ती वेळ याला आपल्याला आता शिजून घ्यायचं नाही. जर जास्ती वेळ आपण तेलामध्ये गूळ विरघळून घेतला तर त्यानंतर गूळ हा अगदी कडक तयार होतो आणि त्यामुळे आपले लाडू देखील कडक होण्याची आपल्याला भीती असते. म्हणून एकसारखा अगदी सहज रेबीनसारखा असा गुळाचा पाक पळायला सुरुवात झाली का लगेच गॅस हा बंद करा आणि त्यानंतर लगेच गरम गरम हे मिश्रण आता आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. आपण जो याचा पाक तयार करतो ना पाण्याचा, त्यामुळे आपल्याला थोडं टेन्शन असतं. जेवढं परफेक्ट आपला जर पाक तयार होईल तेवढंच परफेक्ट आपले लाडू देखील तयार होतात. पण ह्या पाकाचं तसं टेन्शन नसतं, फक्त आपल्याला तेलामध्ये गूळ हा विरघळून घ्यायचा आहे. आपला गूळ हा विरघळल्यानंतर लगेचच गॅस हा बंद करायचा आहे आणि गरम गरम हा तेल आणि गूळ आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी बनवायला सोपे, थोडंफार तेलाचं प्रमाण कमी जास्ती झालं तरी काहीच घाबरून जाण्याची गरज नाही. जर मिश्रण आपल्याला कोरडं वाटत असेल तर थोडंसं तेल पुन्हा गरम करा आणि ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्या. जर ह्या पद्धतीने अगदी परफेक्ट जर तुम्ही माप घ्याल तर अजिबात कुठलीही गरज आपल्याला अगदी जास्त भासणार नाही. अगदी परफेक्ट असं आपलं छान आपले लाडू हे तयार होतात. तर हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल आणि गूळ संपूर्ण मिश्रणाला व्यवस्थित ते मिक्स होईल आणि त्यामुळे एकसारखे छान असे आपले लाडू हे तयार होतील. तर हळूवार आपल्याला आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, लगेचच आपल्याला लाडू हे वळायला घ्यायचे. अजिबात त्याला गार वगैरे करून घेऊ नका, का शेवटपर्यंत आपलं मिश्रण हे गरम राहिलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, लाडू अगदी सहज पटकन वळवता येतात, नाहीतर आपल्याला पुन्हा आणखी त्रास हा होतो. तर तुम्ही बघाल अगदी पटकन असे आपले लाडू हे वळत आहेत, अजिबात कुठलाही जास्तीचा आपल्याला त्रास वगैरे होत नाही. म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले जे लाडूचं मिश्रण हे तयार आहे. अशाच पद्धतीने आपल्या आवडीनुसार लहान मोठे आता आपण लाडू हे तयार करून घेऊया. तुम्ही बघाल अगदी छान असे आपले एकसारखे लाडू आपले तयार झाले. तेव्हा आपल्याला थोडेसे तेलकट दिसत होते, पण जसं आपलं वेळ हो गार जे लाडू असतात गार होतात तसं तसं आपले लाडू अजिबात तेलकट नाही होता अगदी छान असे आपले लाडू हे तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.